नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडून घे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे निसर्ग रिसॉर्टमध्ये. तर भरपूर दिवसानंतर प्लॅन बनवला होता आणि आज फायनली सक्सेस झाला आहे. आणि आज आलो आहे आम्ही दहा जणं. तर बघूया रिसॉर्ट कसा आहे, कारण जाम मजा येणार आहे आज. पूर्ण पाण्यात वगैरे या टायमाला आपण पाण्यात वगैरे कॅमेरा घेऊन जाणार आहे. तर बघूया कसं होते काय. तर फायनली मित्रांनो, आता चाललो आहे आतमध्ये पाण्यामध्ये. तर बघूया आतमध्ये जाऊन कसं काय आहे ते. तर पाणी जास्त खोल वाटत नाही, पण गेल्याशिवाय समजणार नाही कसं काय. तेज तेजस भाऊ आणि गुरव भाऊ आता पाण्यात उतरलेले आहेत तिकडे. दोघांनी सुरुवात केली. तो या साईडला बघा, या साईडला पण एक नंबर असं बनवून ठेवलं त्या लोकांनी. तर पाणी खोल तर कुठे वाटत नाही. निखिल भाऊ आता इथे खालती उतरत आहे, बघूया केवढं पाणी आहे. पाणी कमी आहे इकडे, इथे थोडंफार पाणी आहे, इथे थोडंफार जास्त, पुढे पण पाणी नाही. आता बघूया या स्लाइड कधी चालू होत आहेत.
तर मित्रांनो आता चाललोय वरती, म्हणजे याच्यामध्ये इकडे. तर जाऊया वरती आणि बघूया देवाला कसं आहे. नंतर आपल्याला सायकलिंग वगैरे करायचं आहे. स्लाइड तर आम्ही खेळल्यात आता जस्ट, तर पाण्यात वगैरे खेळू आणि आता जाऊया ह्याच्यामध्ये, बघूया अजून काय काय. चला वरती शिड्या चढायचं म्हटलं ना तर जीवावरती येतं माहिती आहे का, पण बघूया जाऊया. तेजस तेजस अरे यार. तर आता याच्यामधून जायचं आहे आपल्याला पुढे, तिथे जायचं आणि तिथून परत मागे यायचं आहे. तिकडे सायकलिंग चालले. तर निखिलने पहिलंच घातलंय, आता बघूया. जा ना मग, जाऊन ये ना. तर तेजस आणि निखिल आता पुढे गेलाय. बघ रे बाबा, तुटला भेटला. आई शपथ, गावट्या जीव वाचव रे. तर इथून जर खालती गेला तर सरळ खालती, आणि आता पुढे जायचं आणि पुढून परत मागे यायचं आहे. तर मित्रांनो आता तिथे आत जायला लागणार आहे, पूर्ण खाली बघायला लागतं एकदम. आई शपथ, ओले पाय असताना घसरतायत पूर्ण, एकदम डेंजर आहे. प्रिया प्रिया मेलीस, एकदम मध्ये पाय ठेवायला लागतंय तिथे. I I I I I घसरला की सरळ तिकडे. इथे पुढे चालले दोघे जण. आता मेन खतरा के खिलाडी आलेला आहे. हे बघा, पाय देऊन चालायला लागते. कॅमेरा हातात घेतलाय तर भेंडी चालायला पण येत नाही तेवढं, एकदम पाय टाकून चालायला लागतं. अरे कॅमेरा आहे ना, पट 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 झाला झाला झाला. लोक खालती खालतून नाही करतात दिसणार.
मित्रांनो एक नंबर वाटतं इथे तर. आता ती बॅलन्स होतोय का बाइंडर विंडर मारायची गरज नाही. तर मित्रांनो लॉकरमध्ये इथे पूर्ण बॅगा बघा कसं टाकल्यात, पूर्ण खालती चप्पल वगैरे टाकलेत, वरती बॅगा, तरी पण अजून तीन बॅगा बाकी आहेत आमच्या. आणि आता लंच ब्रेक झाला आहे, आता खाऊन घेऊया काहीतरी. आणि मगापासून वेबपूलमध्ये एकदम एन्जॉय करत होतो. नंतर चार वाजता पण चालू होणार आहे, पण शूट नाही केलं कारण की कॅमेऱ्याची चार्जिंग संपली होती. सायकलवरचा लास्ट शूट केला आणि आता बघू थोड्या वेळानंतर परत सायकलिंग करायची आणि नंतर मग वेबपूलवरती जाऊया. तर भेटूया जरा जेवण खाऊन. तर मित्रांनो इकडे जेवणासाठी बघा पुरी वगैरे आहे, काकडी वगैरे आहे, पूर्ण नूडल्स वगैरे आहेत आणि इथे खीर आहे, चिली वगैरे घेतली, चिकन वगैरे आहे मस्त. आता जेवण घेऊया.
तर गावठ्या आणि मी सध्या आम्ही झोपाळ्यामध्ये बसलोय. कोणता हा कोणता झोपाळा आहे? वन एटी डिग्री कोणता आहे? थ्री सिक्स्टी नाही आहे, येडा आहे का, मारायला लागेल माहिती आहे का याच्यात थ्री सिक्स्टी म्हटलं तर. आणि याचा मित्रांनो एक सांगतो, ह्या साईडचं बघा, ह्या साईडचं हुक एकदम चांगला तरी आहे, या साईडचा पूर्ण पूर्ण गेलेला आहे बघा, पूर्ण आतमध्ये गेला आहे. आणि असे दोन आहेत, एक तर तिकडे पण एक आहे आणि इथे एक आहे, आणि दोघांचे पण हालत तेच झाले.
येऊ नका परत इथे,
आता आता इकडे हे वाला चालू केले तिकडे दोन्ही साईडला, <laughs> पण तिथे पण आता एवढी गर्दी झाली की जावसं पण वाटत नाही.
ते पण खराब आहे.
बघूया.
मी तर मित्रांनो सजेशन देतो का इथे तुम्ही जास्त दुसरा बघा त्याच्यापेक्षा, कारण खूप खूप म्हणजे खूप खराब आहे.
<laughs> हा म्हणजे बोलायला गेलं म्हणजे खराब असं नाही म्हणजे,
असा खराब असा नाही हा मित्रांनो, हे खराब हां माझं तोंड माझं तोंड दिसतंय तर मी बोलतोय, थांब, हे हे खराब वाक्य मी बोललोय, खराब असं नाही, पण काहीतरी अजून चांगलं भेटलं असतं एवढ्या पैशामध्ये. अजून पण बाकीचे आहेत रिसॉर्ट, तिथे तुम्ही जा बघा, व्हिडिओ बघा बाकीच्या, त्याच्यानुसार तुम्ही जा. हा व्हिडिओने तरी आम्ही बोलतोय नकोच <laughs> तरी पण निगेटिव्हिटी.
हा म्हणजे इथे इथे बोलायला गेलं ना तर स्लाइड वगैरे एवढे खास नाही आहेत
चॅनल वर.
चिपटे कुठे
आणि पाण्याचा डीप पण एवढा आहे नाही.
मग नको मला.
दोनच स्विमिंग पूल आहेत, एक वेब पूल आहे आणि दोन तीन स्लाइड आहेत, ते पण मोठ्या नाही आहेत, छोट्याच आहेत. तर एवढी काय मजा येत नाही, एवढे पैसे भरून पण काय कामाचं नाही. तर तुम्ही जर येत असाल तर इकडे भरपूर सारे आहेत, तिकडे एकदा ट्राय करा.
अरे आई हे बघ, अरे बाबा उतर.
आणि अरे बाब्या, इथे इथे एवढं इथे एवढं एवढं तुटलं आहे
हे बघा, हे पण दाखवा, हे पण दाखवा, हे अशातलं आहे, हे अशातलं पण
एवढ्या तिघ पण मरू.
झालं.
हे लवड्या.
तर इकडे मित्रांनो वेब पूल चालू झालेला आहे आणि आता तर अजून स्लो आहे, मगाशी तर खतरनाक झाला होता एकदम. इकडे गावठ्या तेजस डुबलाय का तुझा? हा मग तर फायनली मित्रांनो घरी आलो आहे आणि सगळे आपापल्या घरी गेलेत. आणि बघायला गेलं तर एवढी काय मजा आली नाही, कारण की आम्ही गेलो तिकडे, आम्हाला वाटलं की एकदम खूप एन्जॉय वगैरे येईल तिकडे, पण एवढं काय होत नव्हतं तिकडे. स्लाईड वगैरे ते जास्त नव्हत्या, त्या दोन तीन होत्या तेवढ्याच, आणि बाकीच्या तर बारक्या बारक्या होत्या. पूल पण एवढा डीप नव्हता की एन्जॉय करू शकतो, तर एवढं काही खास वाटलं नाही. आता गेल्या टायमाचं जसं की आम्ही गेलो होतो तो तर एक नंबर होता, तिकडे थोडीफार मजा तरी आली होती, पण इकडे कंटाळा यायला लागला दिवसभर. पण आहे चांगला आहे, तसं वाईट नाही आहे, खूप चांगला आहे. पण बघायला गेलं तर एन्जॉयमेंट नाही करू शकत तिथे नीट. म्हणजे बारकी वगैरे असतील, बारकी पोरं वगैरे असतील तर तिकडे खूप छान आहे. तिकडे एकदा नक्की तुम्ही भेट द्या आणि तुम्ही बघा की कसं आहे ते. पण जसे की आमच्या एजची किंवा असे आमच्यावरून मोठे वगैरे असतील तर नाही, मग तिकडे तुम्ही जाऊ नका. अजून बाकीचे भरपूर आहेत, तर तिकडे तुम्ही ट्राय करा. तर तिकडे गेल्यावर ते मी बघितलं म्हणून मी तुम्हाला सांगतो, कारण आणि बाकीचे असे कोण यूट्यूबवरती सांगतील माहिती नाही, पण मी सांगतो आहे की जावा तिकडे, एकदा चेक करा, बघा कसं काय आहे ते. जर तुम्हाला आवडलं तर चांगली गोष्ट आहे, तर नाही तर मग आमच्यासारखे असे तोंड पाडून घरी यावं लागणार आहे. कारण की तेजस वगैरे मागाशी बोलत होता की कसं काय आहे ते, पण ठीक आहे. आणि व्हिडिओ संपवायला जरा लेट करतो आहे, कारण आम्ही गेलो होतो खूप आधी आणि व्हिडिओ मी आता संपवतो आहे. तर व्हिडिओला मी इकडे एंड करतो आहे. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.